Bhandara जिल्ह्यात तुमसर तालुक्यातील मिटेवानी येथील राहणारे चषक आकरसिंग पटले यांची भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदी निवड झाली. लेफ्टनंट चषक यांचा जाहीर नागरी सन्मान करण्यात आला. सर्वप्रथम तुमसर येथे शारदा विद्यालयामध्ये त्यांचा सत्कार करून मिरवणूक काढण्यात आली. नंतर त्यांचे जन्मगाव मिटेवानी येथे गावात मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांची आरती ओवाळून स्वागत करण्यात आले. नंतर ग्रामपंचायतच्या प्रांगणात जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक लोहित मतानी, पोलीस उपविभागीय अधिकारी रश्मिता राव मंचावर उपस्थित होते. त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर विविध सामाजिक संघटन आणि विविध पक्षातील पदाधिकारी व गावातील नागरिक मंचावर येऊन लेफ्टनंट चषक यांचे सत्कार केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक राहुल डोंगरे यांनी केले.
हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है तो तुम भी कहो।
आओ हम मिलके बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा।
हमने कहा है तो तुम भी।
मिठेवानी गावमध्ये हे चषक आकार सिंह पटले, जिनकी लेफ्टिनेंट पद पर दो हज़ार उन्नीस में भर्ती हुई थी और अभी उनका कमीशन हुआ है, परमानेंट हो गए। सबसे पहले मैं उनके माता पिता, उनको और पूरे मीठेवानी गांव को बहुत बहुत इसके लिए शुभकामनाएं देता हूं।
त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते जीवाचं रान करत असतात. शांतता आणि सुव्यवस्थेचा कणा म्हणून जरी त्यांची जबाबदारी ही महत्वाची जरी असली, परंतु येणाऱ्या पिढीसाठी आपलं वेळ एक समाजहिताच्या दृष्टिकोनातून दिलं पाहिजे असं त्यांची मानसिकता असते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.